नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभप्रभात. सकाळच्या मंडळी वाजलेले आहेत 5:30. तर तुम्ही बघू शकता पप्पा वगैरे आवरायला लागलेले आहेत. सर्वजण आम्ही रेडी होत आहोत. मंडळी कोकिळा बघा कशी ओरडत आहे. तर बघू शकता मंडळी, आता थोडं थोडं उजाडत आहे. तर उजेड जो आहे तो पडत आहे.
हे बघा इथे, तिकडे बघ.
टायमिंग जे आहे ते पुढं जात आहे. आवरायचं आम्ही सकाळी पहाटे 3-4ला चालू केलेलं, पण बघू शकता मंडळी.
आऊ गॉगल का तरी पण खूप वेळ झालेला आहे. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग, शुभ प्रभात. तर मंडळी बघू शकता सकाळ सकाळ आम्ही चाललेलो आहे बाहेर. तर आमच्यासोबत येणार आहे आऊ. येणार आहे तू?
हा.
कुठं जायचं?
सांगोला.
सांगोला. तर मंडळी बघू शकता आऊ म्हणते सांगोला जायचं आहे.
तर मंडळी आता आम्ही चाललेलो आहे, गाडी आणलेली आहे. तर पप्पा बघा देवदर्शन घेऊन आलेले आहेत. सर्वजण देवदर्शन घेऊन आलेलो आहे सिद्धनाथाचं गावामध्ये. तर आता आम्ही गावामधून निघत आहोत, प्रवासाला सुरुवात करत आहोत. कारण प्रवास जो आहे तो चांगला आणि व्यवस्थित व्हावा ह्याच्यासाठी आम्ही आमच्या ग्रामदेवताचं दर्शन घेतलेलं आहे. तर बघू शकता मंडळी, गावातून गाडी पुढं जात आहे. गाडी चालली नाही तोपर्यंत बघा पप्पांनी लगेचच मराठी गाणी लावून सोडलेले आहेत. तर मंडळी बघू शकता सर्वजण आम्ही असे बसलेलो आहे. दिद्या आणि जी छोटी बहीण आहे सुप्रिया, तर ती पाठीमागं बसलेली आहेत. पप्पा ड्रायव्हिंग करत आहेत. पप्पाच्या बाजूला मी बसलेलो आहे मंडळी, आणि मध्ये जे बसलेले आहेत ते मम्मी आणि मुलं बसलेले आहेत, आणि आऊ जे आहे ते माझ्याजवळ बसलेले आहेत. तर बघू शकता मंडळी, आम्ही गावाच्या पूर्णपणे बाहेर आलेलो आहे. तर आता आमचा रोड जो आहे तो आम्ही जाणार आहोत. हायवेला लागायला अजून टाईम आहे मंडळी. तर तुम्ही बघू शकता मंडळी वातावरण सकाळचं कसं झालेलं आहे. तर मंडळी तुम्ही थंबनेल वगैरे बघितलंच असेल तर तुम्हाला लक्षात आलेच असेल. तर आमचा आता जो प्रवास जो आहे तो चालू होणार आहे श्री बाळूमामांच्या दर्शनासाठी आदमापूर येथे. तर मंडळी बाहेर बघू शकता खूप छान वातावरण झालेलं आहे, एकदम थंडी आहे सकाळ सकाळी. तर मंडळी बघू शकता आम्ही थोडंसं पुढं आलेलो आहे. मंडळी आता आमच्या गावानंतर दुसरं गाव जे आहे तर ते गाव आलेलं आहे, म्हणजे की वाकी गाव आहे. तर बघू शकता मंडळी, वाकी गावामध्ये आम्ही पोचलेलो आहे. तर आता ह्या गावामधून पुढे परत जाणार आहोत. हायवेला निघायला तसं अजून भरपूर टाईम आहे. तर मंडळी बघू शकता गावाकडचं वातावरण सकाळ सकाळ कसं असतं वातावरण गावामध्ये. तर बघू शकता एकदम शांत शांत आहे, कारण खूप लवकर आम्ही निघालेलो आहे मंडळी.
तर मंडळी बघू शकता, तर हा जो आहे तो ओढा आहे, खाली मंदिर आहे ओढ्यामध्ये. तर बघू शकता मंडळी, आम्ही अजून खूप पुढं आलेलो आहे. तर अजून तरीही हायवे खूप लांब आहे मंडळी. तरी बघू शकता बाहेर मंडळी वातावरण गावाकडचं सकाळ सकाळचं वातावरण कसं आहे. तर आता बघू शकता मंडळी, इथं एक बोगदा आलेला आहे. तर या बोगदा ॲक्च्युली रेल्वे लाईन आहे आणि इथं जे आहे तो बोगदा आहे. हा बोगदा पास करून आम्ही जात आहोत. तर बघूया मंडळी आता आपण किती वेळामध्ये पोहोचतोय हायवेला. तर मंडळी इथं आम्ही थांबलेलो आहे बोगद्यामध्येच, कारण थोडंसं गाडी जी आहे ते खाली ॲक्च्युली थटलेली, कारण तिथं जो तो गचका होता म्हणजे की स्पीड ब्रेकरसारखं बनवलेलं होतं, तिथं थाट करून आवाज आला. त्याच्यामुळं आम्ही थांबून थोडंसं बघितलं वगैरे आणि थोडंसं पुढं आलेलं. मंडळी बघू शकता आता आमचा हायवे लागलेला आहे. थोडंसं म्हणलं थांबूया, कारण हायवे जस्टच लागलेला आहे.
तिथं आहे बघा, तिथं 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 आहे, तिथं तिथं गेलं, तिथं गेलं, तिथं गेलं. आता माझी
मंडळी समोर बघू शकता आम्ही जो आहे तो हा रोड आहे, सांगली रोड आहे, म्हणजे कोल्हापूर हायवे आहे. तर बघू शकता पवनचक्क्या ओळीने तुम्हाला दिसतील डोंगरावरती. तर खूप छान सीन दिसतो हा.
काय केला नाश्ता? काय खाल्लं? इडली वडा खाल्ला. आणि आदिराज कुठं आहे? आदू. तर मंडळी बघा, आदिराज आणि श्रीराज तिथं जाऊन बसलेले आहेत. तर इकडे नाश्ता चालू आहे सर्वांचा. माझा नाश्ता झालेला आहे. तर मंडळी गाडी तिकडे लावलेली आहे. तर आता बघूया, आता निघणार आहोत डायरेक्ट, आता लोकेशनला पोहोचणार आहोत.
तर मंडळी सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते डिझेल. तर डिझेल पहिला टाकून घेऊया म्हटलं. तर डिझेल टाकायला मंडळी आम्ही थांबलेलो आहे. तर डिझेल टाकणार आहोत, कारण टाकी फुल्ल केल्यानंतर एकदम टेन्शन फ्री जाता येतं. तर कारण लोकेशन जे आहे ते बऱ्यापैकी लांबच आहे. तर बघू शकता मंडळी आम्ही डिझेल टाकत आहोत. डिझेल टाकल्यानंतर आम्ही आता निघलेलो आहे मंडळी.
मंडळी, आता आम्ही पोहोचलेलो आहे जयसिंगपूरच्या जवळच, म्हणजे की मिरजवरून डायरेक्टली जयसिंगपूरला आलेलो आहे. तर तुम्हाला लक्षात आलं असेल, हा जुना टोल नाका होता पहिला सुरुवातीला. तर आता बघू शकता जयसिंगपुरातून पुढं निघलेलो आहे. पुढं म्हणजे थोडंसं अलीकडेच आहे जयसिंगपूरच्या. तर हा जयसिंगपूर परिसर आहे मंडळी. इथं मी कॉलेजला होतो मंडळी. माझा डिप्लोमा जो आहे तो जयसिंगपुरामध्ये झालेला आहे.
तुम्ही
आम्ही AC बंद करायचं.
का ग? हवाई स्टँड चिवळीला आठवते की नाही?
चिवळे ही काय आहे ग?
चिवळी जयसिंगपूर तुला आठवते की नाही?
मला आठवते.
हा मग सरळ सरळ वळाय वेळाय काय नाही आता, अजून लांब आहे ते. लांब आहे, लांब आहे अजून. नरसोबाची वाडी हो इकडे आहे. तिथनं गेल्यावर नरसोबाची वाडी आहे. मावशी.
मंडळी, आता आदमापूरला जाताना बघू शकता जयसिंगपूरच्या पुढं आलेला आहे. इचलकरंजी जो रोड आहे तो डाव्या बाजूला आहे आणि सरळ जो आहे तो कोल्हापूरला आहे. तर आता ह्याच रोडवरती मंडळी जाताना आपलं the society furniture, आपलं महाराष्ट्राचा जो लाडका आहे बिग बॉस फेम धनंजय पवार यांचं सोसायटी फर्निचर लागतं. तर आम्ही तिथंही व्हिजिट करणार आहोत, कारण रस्त्यावरतीच आहे, तुम्हाला माहीतच असेल मंडळी. तर बघू शकता मंडळी, आम्ही इथं पोहोचलेलो आहे. तर
ए थांबा, मी
आदमापूरला जाता जाताच रस्त्यामध्ये लागलेला आहे the society furniture, त्याच्यामुळे आम्ही आतमध्ये चाललेलो आहे. म्हणले की DP दादाला भेटूनच जाऊया. तर बघूया मंडळी DP दादा आहेत का आतमध्ये. तर आम्ही आतमध्ये चाललेलो आहे मंडळी. बघू शकता सकाळच्या वाजलेल्या आहेत, I think 8:30च्या आसपास, 9च्या टायमिंग आहे. तर आतमध्ये आम्ही आलेलो आहे. तर बघू शकता वातावरण मंडळी. तर असं आहे, आपण व्हिडिओमध्ये प्रत्येक वेळेला बघितलं की इथून व्हिडिओ DP दादानं बनवत होता. तर म्हणलं की आपण जाऊन बघूयाच म्हणलं की आतमधले भाग बघू शकता. आता मंडळी त्यांनी सांगितलेलं आहे आम्हाला की DP दादा जो आहे तो 11 नंतर येतो इथं. आणि आम्ही विचारलं तर सर्जेराव आहेत का, तर सर्जेराव पण फेमस आहेत, तर त्याच्यामुळे त्यांनाही भेटायची इच्छा झाली. तर ते बोलले की सर्जेराव आणि ते पण सगळे 11 नंतरच येतात, तर तुम्ही 11 नंतर काय तर आता एक तासभर फिरून या म्हणले. पण आम्हाला आता ते पुढं आदमापूरला जायचं आहे, त्याच्यामुळे आम्ही पुढे निघलेलो आहे मंडळी.
मंडळी, आता बघू शकता आम्ही मेन चौकामध्ये आलेलो आहे. DKT जे कॉलेज आहे त्या चौकामध्ये आलेलो आहे. तर इथून आम्हाला डाव्या बाजूला जायचं आहे, म्हणजे की इचलकरंजीवरून आता कागलला जाणार आणि कागलवरून मग परत आदमापूर रोडला जाणार आहोत. तर अशा पद्धतीने आमचा प्रवास आहे. तर तुम्ही बघू शकता हे आहे इचलकरंजी मंडळी. तर हे इचलकरंजी जे आहे ते फेमस झालेलं आहे DP दादामुळं. तर बघू शकता. तर मंडळी, आता खूप वेळ झालेला आहे. आता आपण भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये. हाच ब्लॉग इथून उद्या कंटिन्यू करेन मंडळी.